असं आहे की नागपूरकरांनी नेहमीच आमच्यावर प्रेम केलं आहे. मला तर पाच वेळा या शहराने निवडून दिलंय. पाच वेळा आमदार म्हणून, दोन वेळा नगरसेवक म्हणून, दोन वेळा महापौर म्हणून मी या ठिकाणी निवडून आलेलो आहे. आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आलो तर आपलं प्रेम व्यक्त करण्याकरता सगळे लोक आले आहेत. मी त्यांचा मनापासून आभार मानतो. जे काही आहे ते त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या विश्वासामुळे. आणि म्हणून आज हे स्वागत मी स्वीकारणार आहे. स्वागत स्वीकारत असताना मला या गोष्टीची जाणीव आहे की या ठिकाणी एक मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी निश्चितपणे योग्य प्रकारे पार पाडण्याचा संकल्प आमचा आहे.
तर दोन परीक्षा जिंकल्या तुम्ही, आता दोन परीक्षा जिंकल्या आहेत, अकरा तारखेची परीक्षा महत्वाची आहे.
असं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये योग्य ती बाजू आम्ही मांडू आणि मला विश्वास आहे की आम्ही योग्य अशा प्रकारचं काम केलं असल्यामुळे निश्चित त्या ठिकाणी योग्य निकाल येईल. मात्र न्यायालयाच्या विषयावर आता टिप्पणी करणं हे अतिशय अयोग्य ठरेल, म्हणून मी त्याच्यावर काही बोलणार नाही.
तर मंत्रिमंडळाचा विस्तार, मंत्रिमंडळाचा विस्तार, मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल?
असं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच आम्ही करू, त्याबद्दल मी आपल्याला योग्य वेळी सांगेल. माननीय मुख्यमंत्री आणि मी आम्ही एकत्रित बसून या संदर्भातले सगळे निर्णय करू.
विदर्भाचा विदर्भाचा बॅकलॉग वाढलेला आहे, विदर्भाचा बॅकलॉग वाढला आहे दोन अडीच वर्षांमध्ये अनेक प्रकल्प थांबले आहेत.
हे आता विदर्भाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. Maharashtra तला विदर्भ असो, मराठवाडा असो, मागास भागाला प्राधान्य देणारं सरकार आलेलं आहे.